नमस्कार मित्रांनो, नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर गायिका जुईली जोगळेकर हिने देवी आईचं एक नवीन गाणं प्रेक्षकांसमोर आणलं आहे. या गाण्याला प्रेक्षकांनी खूपच चांगला प्रतिसादही दिला आहे, पण एका नेटकऱ्याने या गाण्याला अतिशय वाईटरित्या ट्रोल केलं आहे. सगळे छक्केच भरती झालेत गाण्यामध्ये, देवाच्या गाण्याचा मजाक बनवून ठेवलाय तुम्ही, अशा अश्लील भाषेत या ट्रोलरने ही कमेंट केल्यानंतर आता गायिका जुईली जोगळेकर हिनेही या नेटकऱ्याचा चांगलाच समाचार घेतला आहे. जुईलीने तिची प्रतिक्रिया देत म्हटलं आहे, ए भाई भाषा सांभाळ, तुला नाही बघायचं नको बघू, स्क्रॉल कर, डाऊन कर, तुला जे काय बोलायचंय तू पर्सनली पण मेसेज करून बोलू शकतो. इथे भक्तीने आणि श्रद्धेनेच काम चालू आहे. तुमच्यासारखे नल्ले लोक इथे आई अंबाबाईच्या गाण्यावर शिव्या घालत असतील तर ते चालणार नाही. आम्ही आमचं काम कष्ट करून आणि मजा घेऊन करतोय. नाचावंसं वाटलं तर नाचतो, कारण आम्ही क्रिएट केलं आहे ते. आम्ही ते तुमच्यापर्यंत गाणं पोहोचवतोय, यातही खूप कष्ट आहेत. तुम्हाला तोंडाला काहीही येईल ते बोलण्यासाठी इथे अंगण नाही दिलाय. काम नसतील तर काम कर, आईचा आशीर्वाद मिळेल म्हणजे कलेची ही कदर करशील. आम्ही कलाकार आहोत, आई सरस्वतीचा हात आहे आमच्यावर. ही असली थिल्लरगिरी दुसरीकडे जाऊन कर, इथे नाही, असं सडेतोड उत्तर जुईलीने या ट्रोल करणाऱ्या ट्रोलरला दिलं आहे. याशिवाय या उत्तरानंतर जुईलीने एक संतापून प्रश्नही विचारला आहे. आम्ही रसिक मायबाप प्रेक्षकांसाठी एखादी कला सादर करतो, क्रिएटिव्हिटीवर शिव्या मिळाव्या का करतो मग आम्ही हे सगळं, असा सवाल जुईलीने उपस्थित केला आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.